नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज मुसळधार प्रकारचा पाऊस गोवा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या पश्चिम भागात मुसळधार प्रकारचा पाऊस. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आज मुसळधार पाऊस. बीड, अकोला, परभणी, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, हिंगोली, वाशिम या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दिसून येऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील धाराशिव, लातूर या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सोलापूर, सांगली या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज विरळ स्वरूपामध्ये तुरळक सरी येण्याची शक्यता. सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातील तालुक्यामध्ये आज स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर हलक्या सरीची शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, करमाळा, बार्शी तसेच सोलापूर शहर या भागात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत हलक्या सरींची शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यामध्ये स्थानिक वातावरण निर्मिती झाली तरी हलक्या सरींची शक्यता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.